लोकसभा निवडणुकीसाठी दिग्गज उमेदवारांसह हौसे नवसेही मैदानात उतरले आहे. विशेष म्हणजे प्रत्येक जण आपापल्या विजयाचा दावा करत आहे, परंतु वैध मतांच्या एका पष्ठमांशपेक्षा कमी किंवा अगदी तंतोतंत तेवढीच मते मिळाली तरीही संबंधित उमेदवारांना त्यांची अमानत रक्कम गमवावी लागणार असल्याचा नियम आहे. त्यामुळं किती उमेदवार आपले डिपॉझिट वाचवू शकतात याचीही चर्चा रंगली आहे. लोकसभा निवडणुकीसाठी गुरुवारपर्यंत 59 उमेदवारांनी नामांकन अर्ज दाखल केले होते. उमेदवारी मागे घेण्याची मुदत 8 एप्रिल असून त्यानंतर जे उमेदवार रिंगणात कायम राहतील त्यांच्यात स्पर्धा होणार आहे. निवडणूक विभागाच्या नियमानुसार खुल्या गटातील उमेदवारांना 25,000 रुपये तर अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती प्रवर्गातील उमेदवारांना 12,500 रुपये अमानत रक्कम निश्चित करण्यात आली आहे. अमरावती लोकसभा मतदारसंघ अनुसूचित जातीच्या उमेदवारासाठी राखीव असल्यानं या उमेदवारांना नामांकन अर्जासोबत 12,500 रुपये अमानत रक्कम भरावी लागत आहे. निवडणुकीचा निकाल 4 जून रोजी लागणार आहे. निकालाअंती ज्या उमेदवारांना एकूण वैध मतांच्या एका पष्टमांशपेक्षा अधिक मते मिळाली त्या उमेदवारांना 12,500 रुपयांची अमानत रक्कम परत मिळणार आहे. तसेच ज्या उमेदवारांचे नामांकन अर्ज रद्द झाले, दुर्दैवानं ज्या उमेदवारांचा निवडणुकीपूर्वीच मृत्यू झाला त्या उमेदवारांनाही अमानत रक्कम परत देण्याचा नियम असल्याची माहिती निवडणूक उपजिल्हाधिकारी शिवाजी शिंदे यांनी दिली.